बोर्डाच्या परीक्षेत 90+ मार्क्स मिळवायचे तर या टिप्स फॉलो करा. Tip number 1, smart study plan. फक्त अभ्यास करून चालणार नाही, तर नीट नियोजन करा. स्मार्टली स्टडी प्लॅन करा, टाइम टेबल बनवा, वीक टॉपिकवर जास्त फोकस द्या. Tip number 2, previous year paper. 70% प्रश्न हे मागच्या वर्षी विचारले गेलेल्या प्रश्नपत्रिकेतूनच येतात. त्यामुळे कमीत कमी 3 ते 4 वर्षापूर्वीच्या प्रश्नपत्रिका तुम्ही सॉल्व्ह करा. Tip number 3, 3 times revision rule. तर हा रूल कसा? पहिली रिव्हिजन ही 7 दिवसांनी, नंतरची 21 दिवसांनी आणि थर्ड रिव्हिजन ही एक्झामच्या एक आठवडा अगोदर झाली पाहिजे. Tip number 4, handwritten notes and mind map. लिहूनच अभ्यास करा, कारण की तो जास्त लक्षात राहतो. माइंड मॅप, फ्लॅश कार्ड बनवा, जेणेकरून रिव्हिजनच्या वेळी खूप उपयोगी ठरेल. Tip number 5, stay healthy and positive. 6 ते 7 तासांची झोप घ्या. आपला आहार चांगला ठेवा. Strong health, high marks. या टिप्स आवडल्या असतील तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि हो, तुमचा टार्गेट स्कोअर काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा.